तर बघा काय बातमी आहे. समग्र शिक्षणाच्या धर्तीवर आश्रमशाळांमध्ये शिक्षक भरती, राज्यात 1497 पदे भरणार. कंत्राटी पदभरतीमुळे येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी आणि कायम करण्याचा धोका टाळण्यासाठी आता शासकीय आश्रमशाळांमध्येही समग्र शिक्षा धर्तीवर शिक्षक भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या शाळांमधील संगणक, क्रीडा आणि कला विद्यार्थ्याचे एकूण 1497 शिक्षकांची पदे निविदा काढून स्रोताद्वारे, बाह्य स्रोताद्वारे भरण्यात येणार असून त्यासाठी 81 कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे. भरतीचा आदेश निघाला. आदिवासी विकास विभागाच्या आयुक्तांनी आदेश काढला असून 499 शासकीय आश्रमशाळेसाठी 499 कला शिक्षक, 499 क्रीडा शिक्षक आणि 499 संगणक असे एकूण 1497 शिक्षक भरती करण्याचे आदेश काढले आहेत. आदिवासी विकास विभागाचा निर्णय. 2018-19 पासून क्रीडा, संगणक व कला शिक्षक कंत्राटी भरतीवर नियुक्त करण्याचा निर्णय आदिवासी विभागाने घेतला होता. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून 11 महिन्याच्या करारावर ही पदे भरण्यात येत होती. अर्थात राज्यातील सर्वच आश्रमशाळांमध्ये पदे भरण्यात आली नव्हती. ज्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरण्यात आले आहेत, त्यातील काही शिक्षकांनी सेवेत कायम करण्याबाबतचा पुन्हा न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे आगामी शैक्षणिक वर्षात ही पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्यात येणार आहेत. त्यासाठी आदिवासी विकास विभागाच्या 16 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयानुसार क्षेत्रीय कार्यालयाच्या सुधारित आकृतीबंध निश्चित केला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली आहे. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.